सांगा पाहूमधला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 10वे आपत्ती व्यवस्थापन याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपत्तींचे प्रकार या घटकासंदर्भात आता आपण माहिती घेणार आहोत. चला तर आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपत्तीचे प्रकार बघा, इथे भूभौतिक, जैविक आणि मानवनिर्मित असे 3 प्रकार आहेत. त्यामध्ये भूभौतिक आपत्तीचे 2 प्रकार आहेत, भूशास्त्रीय व भूगर्भीय. उदाहरणार्थ भूकंप, ज्वालामुखी, सुनामी इत्यादी. हवामानशास्त्रीय, वातावरणीय आणि खगोलशास्त्रीय, त्यामध्ये उष्ण व शीत लाटा, हिमवादळे, बर्फवृष्टी इत्यादी. त्यानंतर जैविक आपत्तीचा प्रकार आहे वनस्पतीजन्य, त्यामध्ये जंगल, वनवा, बुरशीजन्य प्रसारण इत्यादी. आणि प्राणीजन्यमध्ये संसर्गजन्य विषाणू, जीवाणू याच्यामुळे जे पटकी, हिवताप, कावीळ वगैरे होतात, असे विविध आजार होतात ते. आणि मानवनिर्मितमध्ये अनाकलनीय म्हणजे विषारी वायुगळती, अणुचाचण्या इत्यादी. आणि हेतुपुरस्सर म्हणजे युद्ध, आग, बॉम्बस्फोट या प्रकारचे. तर आता इथे थोडे आठवामध्ये जे प्रश्न त्यांनी दिलेले आहेत त्याची उत्तरे आता आपण बघूयात. आपत्तींचे परिणाम. आता हे जे आपण प्रश्न बघितले आहेत तर त्याच्यानुसार आपल्याला हे कळलेलं आहे की आपत्तीचे गंभीर परिणाम काय काय असू शकतात. पुरामध्ये रहदारीचे पूल वाहून जातात, नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरते, अन्नाची तूट निर्माण होते, भूकंपामध्ये घराची पडझड होते, जमिनीला भेगा पडतात, अशा सगळे समस्या परिणाम आपल्याला दिसून येतात. वनवा आणि दुष्काळ या आपत्तीसुद्धा पर्यावरणावर गंभीर परिणाम करतात. परंतु ह्या आपत्ती नेमक्या कशा स्वरूपाच्या असतात, त्या येण्यापूर्वी निसर्गात काही बदल घडून येतात का, आपत्ती ओढवल्यानंतर त्यांचे परिणाम किती काळ टिकतात, कसे, या सर्वांचा विचार होणे गरजेचे असते. त्यामुळे आपल्याला आपत्तीच्या स्वरूपाची आणि व्याप्तीची कल्पना येते. देशाच्या अर्थव्यवस्थेवर आपत्तीमुळे निश्चितच परिणाम होतो, पण तो आपत्ती आणि अर्थव्यवस्थेच्या सापेक्ष असतो. म्हणजे बंदर उद्ध्वस्त झाले की त्याच्या पुनर्उभारणीवर बराच निधी खर्च झाल्याने त्याचे अर्थव्यवस्थेवर दूरगामी परिणाम होतात. आपत्तीचा सामाजिक नेतृत्वावरील परिणाम म्हणजे एखाद्या आपत्ती स्थानिक नेतृत्व प्रभावी नसेल तर तेथील नागरिक दिशाहीन बनतात. याचा परिणाम त्यांच्या कार्यातील सहभागावर होतो. आपत्ती काळात प्रशासकीय अडचणी उद्भवतात. स्थानिक स्वराज्य संस्थांना आपत्तीची झळ पोहोचल्यास त्या अनुषंगाने असणारे इतर विभागही आपत्तीस सक्षमपणे तोंड देऊ शकत नाहीत. <clears throat> संबंधित सर्व विभागांना या आपत्तींचा फटका बसतो व तेथील सर्व व्यवस्था कोलमडून पडते. इथे तक्ता तयार करामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे.
आपत्ती ओढवल्यावर विविध प्रकारच्या समस्या निर्माण होतात. खालील चित्रात संकल्पना चित्रात काही परिणाम देण्यात आले आहेत, त्याचे वाचन करून इतर परिणामांबद्दल माहिती रिकाम्या चौकटीत लिहा. आता हे बघा, इथे ही सगळी माहिती आपण लिहिलेली आहे. आणि आता इथे हे जरा डोके चालवा मध्ये जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर बघूयात आता आपण.